नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं RathodMPSC ACADEMYच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्म मध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपल्यासाठी अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आपल्या सरकारने आपल्याला दिलेली आहे, ज्याच्यासाठी आपण आज पाच ते दहा वर्षापासून लढा लढत होतो, संघर्ष केला, मोर्चा काढले, आंदोलन केले, निवेदन दिले, काय काय प्रयत्न केलं, त्याचं फळ आपल्याला आज मिळालेलं आहे. ती आनंदाची बातमी म्हणजे अशी की आता सरळ सेवा भरती परीक्षा एमपीएससी मार्फत होणार आहे. सर्वांसाठी खरंच खूप आनंदाची बातमी आहे. आणि आता ही परीक्षा होणार कशी याविषयीची माहिती आपण बघणार आहोत. जे की सरळ सेवामध्ये होणारा भ्रष्टाचार आता इथून पुढे थांबणार आणि जो विद्यार्थी प्रामाणिक अभ्यास करतो, ज्याच्याकडे क्वालिटी आहे, असे विद्यार्थी आता एमपीएससी मार्फत निवडले जाणार. ही खूप आनंदाची बातमी आपल्या सर्वांसाठी. आणि विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला आपल्या हक्काचा न्याय मिळणार आहे या एमपीएससीच्या माध्यमातून. आपण पहिल्यांदा समजून घेऊया की नेमकं आपल्याला काय काय करायचंय. ठीक आहे, तर नेमकं काय चेंजेस झालेत याविषयीची थोडक्यात माहिती आपण समजून घेऊया. कोणकोणती पदे एमपीएससी मार्फत भरली जाणार आहेत हा एक मुद्दा आपण बघणार आहोत. ठीक आहे, त्याच्यानंतर परीक्षा कशी होणार, नेमकं आता सरळ सेवा भरती पूर्ण एमपीएससी जाणार, तर नेमकं आता परीक्षा होईल कशी? बऱ्याच मुलांना प्रश्न पडलाय, सर आता पूर्व होणार, मुख्य होणार, मग आम्ही आता तयारी कशी करायची? तर आता तुम्हाला एमपीएससी पॅटर्नची तयारी करावी लागेल, कारण आता एमपीएससी मध्ये परीक्षा होत आहेत. तर या परीक्षा कधी जाणार आहेत ते आपण बघू. आता सरळ सेवा आता होणार का नाही हा देखील आपल्याकडे मुद्दा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पूर्व मुख्य परीक्षा असणार का, याला पात्रता का राहील? ठीक आहे, आपल्याला सर्व गोष्टी बघायची आहेत. पात्रता आता याच्यासाठी काय बदलणार आहे का, शैक्षणिक अर्हता काय बदलणार आहे का, तर या सर्व गोष्टींची चर्चा तुम्हाला इथून पुढे आपण आपल्या या ऑनलाईनच्या माध्यमातून तुम्हाला वेळोवेळी मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, तर पहिल्यांदा आपण काय करूयात विद्यार्थी मित्रांनो, जो की आपला आता एमपीएससी मार्फत जी नोटिफिकेशन आलेली आहे, जो नवीन परिपत्रक आलेला आहे की एमपीएससी मार्फत आता सरळ सेवा भरती होणार आहे, ती कशी होणार आहे आणि कसे बदल होत जाणार आहेत याविषयीची माहिती आपण आता प्रत्यक्षामध्ये या जी आरच्या मार्फत समजून घेण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, सर्वांनी एक पाच मिनिटं वेळ देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हे अपडेट्स तुम्हाला कळणं खूप गरजेचे आहे, कारण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त सरळ सेवेचा क्राऊड आहे. आता सर्वांना एमपीएससी करावी लागणार, म्हणजे आता थोडंसं अभ्यासाची लेवल वाढवावी लागणार, हे निश्चितच आहे. आता सर्वांना आजपर्यंत वाटत होतं की एमपीएससी खूप अवघड आहे, खूप अवघड आहे, पण आज ती वेळ आली शेवटी की तुम्हाला आता सर्व एक्झाम एमपीएससी मार्फत होणार आणि तुम्हाला अभ्यास देखील त्याचाच करावा लागणार आहे. ठीक आहे, तर पहिल्यांदा बघू आपण राज्य शासनाच्या काय म्हणलं मी अखत्यारीतील सर्व शासकीय कार्यालयातील गट ब अराजपत्रित व गट क वाहन चालक वगळून संवर्गातील सर्व पदे, हे बघा अराजपत्रित म्हणलेलं आहे. त्याच्यानंतर गट क वाहन चालक वगळून, जसं की एस टी महामंडळ मधले वगैरे वाहन चालक असतील ते पद वगळून, हा संवर्गातील पदे सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याबाबत. तर फक्त एकाच पदाचा उल्लेख केलेला आहे की वाहन चालक पद वगळून, याचा अर्थ सर्वच सरळ सेवा नव्याण्णव टक्के आता एमपीएससी मार्फत होणार हे निश्चित झालंय. क्लिअर? तर हा जो परिपत्रक आलाय तो आपण या ठिकाणी पूर्ण डिटेलमध्ये बघूया. तर विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी प्रस्तावनामध्ये काय म्हणलेलं आहे, राज्य शासनातील गट अ गट ब ज्याला म्हणतात राजपत्रित, राज्यसेवेतून भरली जाणारी राजपत्रित, तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील गट ब आणि गट ब अराजपत्रित आणि गट क संवर्गातील पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यात येतात. म्हणजे आतापर्यंतची कोणकोणती पदं भरण्यात येतात तर राज्यसेवा, कंबाईन गट ब, कंबाईन गट क ही पदं महाराष्ट्र लोकसेवा आयोग या ठिकाणी पूर्वीपासूनच भरतोय हे त्यांनी सांगितलंय. ठीक आहे, चला आता पुढे काय म्हणलंय बघा या ठिकाणी, ते आपण या ठिकाणी बघूयात. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील, आता कक्षेबाहेरील गट ब अराजपत्रित, गट क लिपिक वर्गीय पदे वगळून. आता लिपिक वर्गीय पदे वगळून याचा अर्थ असा होत नाही की आता लिपिकाच्या परीक्षा याच्यामध्ये येत नाही, कारण ही परीक्षा अगोदरच याच्यामध्ये आलेली आहे कंबाईन गट क मध्ये. यावर्षी जी एक एक्झाम झाली ती लिपिक वर्गाची, संपूर्ण महाराष्ट्रातलं लिपिक वर्ग ऑलरेडीच कशात आलेला आहे, एमपीएससी मध्ये. ते आता पुन्हा नव्याने नाही येणार, ते पहिलेच आलेले आहे. ठीक आहे. व गट ड ची पदे संदर्भाधीन क्रमांक एक च्या दिनांक चार मे दोन हजार बावीस या शासन निर्णयातील कार्यपद्धतीनुसार विविध निवड समित्यामार्फत भरण्यात येतात. ओके. आता महाराष्ट्र लोकसेवा आयोग सन दोन हजार वीस मध्ये काही अटीच्या अधीन काही अटीच्या अधीन गट ब अराजपत्रित, गट क संवर्गातील पदभरती आयोगामार्फत करण्यास मान्यता दिली होती. बरोबर. बघा सन दोन हजार बावीस मध्ये काही अटीच्या अधीन गट ब अराजपत्रित याच्यात पद ऍड झाले. ठीक आहे, गट क मध्ये काही पद ऍड झाले आणि आयोगामार्फत भरण्यास याची काय दिली होती, मान्यता दिली होती. त्या अनुषंगाने संदर्भाधीन क्रमांक दोन च्या दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार बावीस च्या शासन निर्णयान्वये गट क मधील लिपिक वर्गीय संवर्गातील सर्व पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याचा निर्णय घेण्यात आला.
दोन हजार बावीस मध्ये कोणती पद ऍड झाली? लिपिक वर्गीय पद ऍड झाली. ते ऑलरेडी आता एमपीएससी घेतोय. इथं स्पष्ट केलंय की दोन नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या आदेशान्वये लिपिक वर्गीय सर्व पद एमपीएससी घेतोय. पुढे काय म्हणले बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील सरळ सेवेची, कक्षेबाहेरील म्हणले, रिक्त पदे भरण्याकरिता घेण्यात येणाऱ्या स्पर्धा परीक्षा ऑनलाईन पद्धतीने जसं की टीसीएस, त्याचबरोबर आयबीपीएस, ठीक आहे, या कंपन्यांमार्फत घेण्याचा निर्णय संदर्भाधीन क्रमांक तीनच्या दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस, गोल केलेले डब्बे लक्षात ठेवा, च्या शासन निर्णयान्वये घेण्यात आला. तसेच कंपनी मार्फत घेण्यात येणाऱ्या परीक्षेसाठीचे शुल्क संदर्भाधीन क्रमांक चारच्या दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये निश्चित करण्यात आला. जसं की टीसीएस आयबीपीएस कडे आता या सरळ सेवा परीक्षा झाल्या, फी वगैरे किती ठरवण्याचा देखील आदेश या ठिकाणी देण्यात आला आणि त्या परीक्षा आता टीसीएस आयबीपीएस घेत आहेत. आता त्याविषयी स्पष्टीकरण, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कार्यकक्षेतील तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कार्यकक्षेबाहेरील परीक्षेची कार्यपद्धती पूर्णपणे संरक्षित करण्याच्या अनुषंगाने उपाययोजना सुचविण्यासाठी सामान्य प्रशासन विभागाने संदर्भाधीन क्रमांक पाचच्या दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये तज्ज्ञ समिती गठीत केली आहे. म्हणजे आता पुढं या परीक्षा सरळ सेवेच्या टीसीएस कडून काढून एमपीएससीत टाकण्यासाठी एक समिती गठीत केलेली आहे, ती चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस न. या तज्ज्ञ समितीने दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनास अहवाल सादर केला असून त्यामध्ये राज्य शासनाच्या सेवेतील गट क पर्यंतच्या सर्व पदांची पूर्णपणे भरती प्रक्रिया आयोगाच्या कार्यकक्षेत आणण्याची उपाययोजना सुचवली आहे. बघा, या समितीनं काय केलेलं आहे की आता ज्या सरळ सेवेमध्ये परीक्षा होत होत्या त्या आता एमपीएससी मार्फत व्हाव्यात अशी सूचना या समितीनं दिलेली आहे. पुढे काय म्हणलंय बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने राज्य शासनाच्या अखत्यारीतील सर्व शासकीय कार्यालयातील गट ब अराजपत्रित तसेच गट क संवर्गातील पदभरती आयोगामार्फत करण्यास काही अटीच्या अधीन सहमती दर्शविली आहे. बघा, आयोगानं काय म्हणलंय, आम्ही परीक्षा घेऊ ही सहमती दर्शवली आहे. आयोगामार्फत करण्यास काही अटीच्या अधीन सहमती दर्शवली आहे. तथापि आयोगाकडील सध्याच्या विविध पदाच्या पदभरतीची शब्द लक्षात ठेवा, व्यस्तता. बघा आयोग काय म्हणतोय, आम्ही परीक्षा घेऊ, तुमचा अहवाल आम्ही मान्य करतो, आम्ही सरळ सेवेच्या परीक्षा घेऊ, पण काही अटी आहेत आमच्या, त्या तुम्ही पहिलं मान्य करा. आणि दुसरी अट सांगितली की विविध पदांच्या पदभरतीची व्यस्तता, म्हणजे ऑलरेडी पहिल्या एवढ्या परीक्षा झाल्या, त्यांचे निकाल बाकी आहेत, त्यांच्या परीक्षा बाकी आहेत, काही कारणास्तव परीक्षेचे निकाल खूप पेंडिंग आहेत, त्यांच्या नियुक्त्या देणं बाकी आहे, हे सर्व आम्हाला पहिल्यांदा आटपू द्या आणि त्यानंतर आम्ही काय करू, हे परीक्षा घेऊ. घेता लक्षात घेता गट ब अराजपत्रित व गट क संवर्गातील प्रत्यक्ष पदभरती करणे काही कालावधीनंतर आयोगास शक्य होणार आहे. बघा, काही कालावधीनंतर आयोगास शक्य होणार आहे, म्हणजे आत्ता नाहीये, या वर्षीची लगेच परीक्षेमध्ये आम्ही सरळ सेवा पदभरती ही ऍड करणार नाही आणि ते आम्हाला घेणं शक्य पण नाहीये, असं आयोगाचं म्हणणं आहे. आयोगाने शासनास कळविले आहे. शासनास काय कळवलं की आम्ही तात्काळ ही परीक्षा आमच्या लोकसेवा आयोगामध्ये आम्ही घेऊ शकत नाही, याच्यासाठी आम्हाला काही वेळ लागेल, तो वेळ आम्ही सध्या तुमच्याकडे मागतोय, कारण आम्हाला पाठीमागच्या सर्व एक्झामचे निकाल लावू द्या, सर्वांच्या नियुक्ती करू द्या. ठीक आहे. त्यानंतर सबब तज्ञ समितीने सुचवलेली उपाययोजना आयोगाने अभिप्राय विचारात घेऊन राज्यातील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील सर्व शासकीय कार्यातील गट ब अराजपत्रित गट क संवर्गातील वाहन चालक वगळून पदे सरळ सेवेने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बरोबर, हे पद वगळून शासनाच्या विचाराधीन होती. पुढे बघा, शासन निर्णय काय होता? शासनाचा निर्णय होता की आम्ही एमपीएससी मार्फत घेणार, तो निर्णय काय होता? राज्य शासनाच्या सेवेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब अराजपत्रित म्हणजे आपलं P S I, S T I, S O सर्वांना माहिती आहे, आणि गट क, गट क मध्ये आपले जे पद आता ऑलरेडी आहेत E S I, M P S C clerk, tax assistant हे वाहन चालक वगळून संवर्गातील सर्व पदे सरळ सेवेने टप्प्याटप्प्याने, हा शब्द बघा, टप्प्याटप्प्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यास या शासन निर्णयाद्वारे तो तत्वता मान्य देण्यात येत आहे. बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजे एमपीएससी मार्फत ही परीक्षा घेण्यासाठी टप्प्याटप्प्याने मान्यता देण्यात येणार आहे. एकदाच सर्व परीक्षा एमपीएससी येणार नाहीये, त्यांनी टप्पे पाडले. आता काही पद महत्वाची आहेत, ती पद एमपीएससी टाकणार की लगेच या परीक्षा आता एमपीएससी जाणं गरजेचं आहे. काही आता जिल्हा परिषदच्या याच्यामधले विस्तार अधिकारी वगैरे असेल, एक क्लास टू चे पोस्ट आहेत, असे पोस्ट तुम्हाला कंबाईन गट ब मध्ये टाकतील. म्हणजे आता परीक्षेचं डिवाइड डिवायडेशन कसं होईल, तर जे क्लास टू चे सरळ सेवेतून पद भरली जात होती ती आता गट ब मध्ये येतील.
काही पद गट क मध्ये टाकतील आणि काही राहिलेले पद गट क आणि ड ची याच्यासाठी एक स्वतंत्र परीक्षा घेऊन तुमची नियुक्ती करू शकता आयोग. आता अशासाठी एक समिती गठीत होईल, त्यासाठी विचार विनिमय होईल आणि एक अभ्यासक्रम तुमचं ठरवला जाईल, तुमची परीक्षा पद्धत ठरवली जाईल. ही गोष्ट लक्षात ठेवा. सर्व सरळ सेवा पदी परीक्षा एकत्र होणार नाहीये, तर काही पद गट ब मध्ये जातील, अजून आता गट ब मधले पद वाढतील, त्याच्यानंतर गट क मधले पद वाढतील आणि त्याच्यानंतर सरळ सेवेचे राहिलेल्या पदांचा याच्यामध्ये विचार केला जाईल. ठीक आहे, पुढे बघा, सदर पदे आयोगाच्या कक्षेत टप्प्याटप्प्याने आणणे तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे सक्षमीकरण करणे याकरिता शासन आयोगा आयोग यांच्यामध्ये समन्वय राखण्यासाठी अप्पर मुख्य सचिव सेवा सामान्य प्रशासन विभाग यांच्या अध्यक्षतेखाली पुढील प्रमाणे समन्वय समिती गठीत करण्यात येत आहे. तर एक अध्यक्ष आहे अप्पर सच-, मुख्य सचिव सेवा सामान्य प्रशासन विभाग आणि बाकीचे चार काय आहेत, सदस्य आहेत आणि अशी पाच लोकांची समिती या ठिकाणी गठीत केलेली आहे, जी की सरळ सेवा परीक्षा आता एमपीएससी मार्फत या ठिकाणी काय करायचं आहे, स्थलांतर करायचं. ठीक आहे, पुढे बघा, मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी, जे मंत्रालयामध्ये प्रशासकीय विभाग आहेत, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणा-, आणावयाच्या पदांबाबतचा प्रस्ताव शिफारस करण्यासाठी समन्वय समितीकडे सादर करावा. तर हा शब्द काय विद्यार्थी मित्रांनो, मंत्रालयीन प्रशासकीय विभागाने, जे मंत्रालयामधले वेगवेगळे विभाग आहेत त्या त्या विभागातील त्या त्या पदांची जी काही शिफारस आहे तुम्ही या समितीकडे पाठवा की हे पद आम्ही एमपीएससी कडे सुपूर्द करणार आहोत. मग ही समिती त्याच्यावरती अभ्यास करेल आणि ही समिती आयोगाला सांगेल, एमपीएससी आयोगाला, की आता तुम्ही हे पद तुमच्या एमपीएससी मध्ये सामावून घ्या. तर अशा पद्धतीनं याच्यासाठी काही कालावधी दिलेला आहे, तो कालावधी देखील आपण बघूयात. समन्वय समितीकडे प्रस्ताव प्राप्त प्रस्तावांच्या अनुषंगाने जी पदे प्राधान्याने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे वर्ग करावायची आहेत याबाबत समिती सहा महिन्यात शिफारस करेल. किती महिन्यात? सहा महिन्याची मुदत दिली. तदनंतर पुढील टप्प्यात कोणती पदे आयोगाकडे वर्ग करावयाची आहेत याबाबत समिती वेगवेगळी शिफारस करेल. बरोबर आहे. पहिल्यांदा मंत्रालयीन समिती, मंत्रालयातले मधील जे काही वेगवेगळे विभाग आहेत ते समितीकडे प्रस्ताव देतील, समिती त्याच्यावर अभ्यास करेल आणि ते आयोगाकडे वर्ग करतील. ठीक आहे. त्याच्यानंतर त्याचप्रमाणे समिती आयोगाचे सक्षमीकरण करण्याबाबतही विचार करेल, कारण आयोगामध्ये एवढा मनुष्यबळ नाहीये, बरोबर आहे की तुमची महाराष्ट्रातील संपूर्ण परीक्षा सरळ सेवेची जी आहे ती सध्या आयोग एवढं सक्षम नाहीये की तुमची तुरंत ही परीक्षा आता एमपीएससी मध्ये होऊ शकतात, कारण इथं मनुष्यबळ खूप मोठ्या प्रमाणात लागेल. मग यासाठी सक्षमीकरण करण्याचीही तरतूद यामध्ये करण्यात आली आहे. समन्वय समितीने शिफारस केलेली पदे खालील बाबींची पूर्तता केल्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यात येते. हा पॉइंट बघा पाचवा, समन्वय समितीने शिफारस केलेली पदे, जे जे ज्या ज्या पदांची समन्वय समिती शिफारस करेल तेवढ्याच पदांची परीक्षा कोण घेईल, एमपीएससी घेईल. हा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे. सदर पदे आयोगाच्या कक्षेत आणण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोग विचार विनिमयापासून सूट विनि विनियम एकोणीसशे पासष्टच्या नियम तीन सोबतच्या अनुसूचीमधील क्रमांक तेहतीस मध्ये आवश्यक दुरुस्ती संबंधित प्रशासकीय विभागाच्या विनंतीप्रमाणे सामान्य प्रशासन विभागामार्फत स्वतंत्ररित्या करण्यात येतील, ज्या की आता दुरुस्त्या करावे लागेल कायद्यांमध्ये. ठीक आहे, की हे नव्हतं ना एमपीएससी मध्ये की सर्व सेवेचे सर्व पद घ्यावं, मग याच्यामध्ये दुरुस्त करावं लागेल आणि त्यानंतर या परीक्षा आपल्या या महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्यात येतील. सदर पदाकरिता सुधारित सेवा प्रवेश नियमविहित करण्याची कार्यवाही महाराष्ट्र लोकसेवा आयोगाशी सल्लासमत करून संबंधित प्रशासकीय विभागांमार्फत करण्यात येईल. म्हणजे तुमची परीक्षा पद्धत कशी राहील, अभ्यासक्रम काय राहील, निवड प्रक्रिया कशी होईल, या सर्वांचं विचार विनिमय करून तुम्हाला हे कळवलं जाणार आहे. त्यासाठी आता गडबड करायची नाहीये. जो कंबाईनचा अभ्यास आहे तोच अभ्यास सर्वांनी चालू ठेवावं असं माझं वैयक्तिक मत आहे, कारण आता एमपीएससी म्हणजे पॅटर्न तोच राहणार आहे. म्हणून सर्वांना सूचना, जे विद्यार्थी सरळ सेवेची तयारी करतात अशा सर्वांनी आता एमपीएससीचा कंबाईनचा पॅटर्नच या ठिकाणी पुढे राहणार आहे हे लक्षात ठेवा. सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस अन्वये टीसीएस आणि त्याचबरोबर आयबीपीएस कंपनीने दर तीन वर्षासाठी म्हणजे दिनांक एकतीस डिसेंबर ही तारीख बघा, टीसीएस आणि आयबीपीएस ला जो टेंडर दिला आहे तो किती तारखेपर्यंत राहणार आहे, एकतीस डिसेंबर दोन हजार पर्यंत लागू राहणार आहे. तसेच आयबीपीएस कंपनीच्या दरात बदल झाल्यास संबंधित प्रशासकीय विभागाने वित्त विभागाची मान्यता घेऊन नवीन दर नवीन दर करावयाचे आहेत. यामुळे ज्या शासकीय विभागांची यापूर्वी कंपन्यांशी करार होऊन पदभरती प्रक्रिया सुरू झाली आहे किंवा ज्या विभागांना रिक्त पदे तातडीने भरणे आवश्यक आहे अशा संबंधित प्रशासकीय विभागांना शासन निर्णय क्रमांक चार मे दोन हजार बावीस, शासन निर्णय दिनांक एकवीस मे दोन हजार बावीस, शासन निर्णय चौदा फेब्रुवारी दोन हजार तेवीस याप्रमाणे दिनांक एकतीस डिसेंबर तारीख लक्षात ठेवा पर्यंत पदभरतीची कार्यवाही त्यांच्या स्तरावर करता येईल. महत्वाचा मुद्दा असा आहे, I B P S आणि टी सी एस कडे ज्या परीक्षा वर्ग करण्यात आल्या होत्या त्यांचं कॉन्ट्रॅक्ट कुठपर्यंत आहे? एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ज्या पदांची तात्काळ गरज आहे तर एमपीएससी काय म्हणतो तोपर्यंत या पदभरती टीसीएस आयबीपीएस मार्फतच होऊ द्या. त्या परीक्षा तुरंत किंवा तात्काळ घेणे गरजेचे आहे. या परीक्षा एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सरळ सेवेने आयबीपीएस व टीसीएस मार्फतच होतील. ठीक आहे. त्यानंतर बघा, राज्य पातळीवरती भरती करावयाची समितीने शिफारस केलेली पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे कक्षेत आणण्याची कार्यवाही प्रशासकीय विभागांनी तातडीने पूर्ण करावी. जे पद आहेत ते तातडीने पूर्ण करावी, जेणेकरून सदर पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरता येतील. बघा, समन्वय समितीने तातडीने कार्यवाही करावी जेणेकरून महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत ही पदं भरली जावीत. यासाठी थोडस फास्ट मध्ये ही प्रक्रिया होणार आहे आणि टप्प्याटप्प्याने यामध्ये हे पद पण येणार आहे. ठीक आहे, असं या ठिकाणी स्पष्ट उल्लेख केले. तथापि एक जानेवारी दोन हजार सव्वीस, हे बघा, एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत जी पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कार्यकक्षेत येणार नाही त्या पदांच्या भर पदभरतीच्या कार्यपद्धतीबाबत समन्वय समिती शासन शिफारस करेल व शासनाच्या मान्यतेने पदभरतीच्या कार्य पद्धतीबाबत सामान्य प्रशासन विभाग नवीन धोरण निश्चित करेल. बघा पुढे काय म्हणलंय, जे पद एमपीएससी मध्ये येणार नाहीये आणि जे पद आता शिल्लक राहतील त्यासाठी देखील सामान्य प्रशासन विभाग नवीन धोरण जाहीर करेल. ज्या परीक्षा आता या एमपीएससीच्या अंतर्गत येणार नाहीयेत त्या परीक्षांसाठी नवीन धोरण पुढे येणार आहे. सदर पदे सरळ सेवेने भरताना महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे मागणी पत्र पाठविणे तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोग व मंत्रालयीन प्रशासकीय विभाग स्तरावरील कार्यवाही इत्यादी बाबत महाराष्ट्र शासन वित्त महाराष्ट्र शासन, ठीक आहे, विभाग शासन निर्णय क्रमांक या ठिकाणी दिनांक दोन नोव्हेंबर अन्वये विहित करण्यात आलेली कार्यपद्धती लागू राहील. म्हणजे इथून पुढं तुमच्या ज्या परीक्षा आहेत त्या संपूर्ण महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरली जाणार आणि ते लागू पण राहील. पुढे बघा, गट क संवर्गातील वाहन चालक व गट ड संवर्गातील पदे दिनांक चार मे दोन हजार बावीसच्या शासन निर्णय किंवा या संदर्भात शासनाच्या धोरणाप्रमाणे वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशानुसार निवड समितीमार्फत भरण्याची कार्यवाही करावी. ज्या काही निवड समिती आहेत, जे की वाहन चालक असेल, गट ड शिपाई वर्ग वगैरे असेल, ते ज्या निवड समिती मार्फत भरण्याची कार्यवाही केली आहे त्यामार्फतच भरावी असं या ठिकाणी सांगण्यात आलंय. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणलेल्या, आता महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेत आणलेल्या गट ब अराजपत्रित गट क वाहन चालक वगळून पदासाठीचे यापूर्वी लागू असलेले आरक्षण अनुषंगिक सोयी सवलती यापुढेही लागू राहतील, जशा तसे लागू राहतील. हा शासन निर्णय माननीय मंत्रिमंडळाच्या मान्यतेने काढण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेत क्रमांक हा दिलेला आहे आणि यानंतर महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने हा प्रसिद्धी पत्रक या ठिकाणी पाठवण्यात आला आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्व गोष्टींचं तात्पर्य असा की इथून पुढं एमपीएससी मार्फत सर्व सरळ सेवा भरती होणार आहे. काही पदं राहिली त्यासाठी एक नवीन जी आर निघेल आणि त्याच्या परीक्षा पद्धती वेगळ्या होतील. आता आपल्याला तीन टप्पे पडू शकतात, गट ब चा, गट क चा आणि आयोग. यानंतर परत एक सरळ सेवेचा कॉलम करून एक परीक्षा स्वतंत्र घेऊ शकतो, जेणेमध्ये जेणेकरून त्यामध्ये फक्त एकच परीक्षा असेल आणि डायरेक्ट त्याची नियुक्ती असेल. काही पद गट ब मध्ये आता चारच्या जागी दहा ते बारा पद होऊ शकतात, गट क मध्ये पंधरा वीस पद येऊ शकतात आणि काही राहिलेले पद सरळ सेवेचा एक विभाग करू शकतो आयोग. हा आमचा वैयक्तिक मत आहे, यामध्ये बदल होऊ शकतात. ते आता आयोग आपल्याला जेव्हा अभ्यासक्रम पब्लिश करेल त्यावेळेस सगळ्या गोष्टी कळून जातील. अशाच नवीन अपडेट बद्दल तुम्हाला या ठिकाणी Rathod M P S C अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती सर्व अपडेट्स मिळत राहतील. यासाठी सर्वांना हा व्हिडिओ आवडलाच असेल तर याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा, कारण ही सर्वांसाठी खूप आनंदाची बातमी आहे, कारण आता सर्वांना या ठिकाणी समान न्याय मिळणार आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या या मेहनतीला यश मिळालेलं आहे आणि इथून पुढं तुमच्या या संघर्षाला पण यश मिळो. सर्वांना तुमच्या इच्छेप्रमाणे या ठिकाणी सर्वांना नोकरी मिळो अशी मी आशा व्यक्त करतो आणि मी याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.